MPSC गट क संयुक्त पूर्वपरीक्षा 2025चा पेपर झाला आहे. तर आपण पेपर कसा होता ते बघूया. तर इतिहासापासून आपण बघूया. सो इतिहासाला 10 प्रश्न होते. तर कशा प्रकारचं इतिहासाचे प्रश्न होते? पहिला तर प्रश्न गांधीजींचा प्रश्न होता. मला वाटतं ते 1915मध्ये ते आल्यानंतर कोणते प्रश्न हाताळले, तर मला वाटतं हा सोपा कॅटेगरीतला प्रश्न होता, तर हा येण्यासारखा होता. त्यानंतर हे तासगावबद्दलचा जो प्रश्न आहे ना, हा थोडासा अवघड प्रश्न होता. त्यानंतर हा मध्यम स्वरूपाचा प्रश्न होता. हा ज्ञानप्रकाश वृत्तपत्र आणि जस्टिस ऑफ पीस वगैरे. सो थोडंसं डीप अभ्यास इथे आवश्यक होता. त्यानंतर शारदा सदन संबंधित प्रश्न होता. ते कोणी वगैरे केले, 4-5 स्टेटमेंट होते, थोडं लेंदी होता, पण हा सोपा प्रश्न होता. त्यानंतर 1857 बद्दलचा एक प्रश्न होता. सर तो थोडंसं डीप स्टडी तुमचा आवश्यक होता आणि तरी पण थोडंसं इथं कन्फ्युजन केलं होतं. काँग्रेस अधिवेशनाचा अध्यक्ष, काँग्रेस अधिवेशन आणि अध्यक्ष हा सोपा प्रश्न होता. आत्ताच गट ब ला एक प्रश्न रिपीट झाला होता, तोच इथे पण आहे. सो म्हणजे रिपीट होत आहेत प्रश्न. पुन्हा कायमधारा हा सोपा प्रश्न होता. त्यानंतर लाला लजपतराय यांच्याबद्दल थोडंसं मला वाटतं इथे थोडं अवघड केलं हा प्रश्न. I think थोडंसं दोन ओळखीचे होते आणि दोन स्टेटमेंट थोडेसे वेगळे होते. सो I think थोडंसं इथे म्हणजे थोडंसं कन्फ्युजन झालं असण्याची शक्यता आहे. सो याला मी मध्यम कॅटेगरीचा म्हणेन. त्यानंतर 1919च्या कायद्यासंबंधीचा एक प्रश्न होता, हा पण मध्यम स्वरूपाचा होता. आणि हा लॉर्ड हार्डिंगचा थोडासा वेगळा प्रश्न विचारला, थोडंसं इथे पण कन्फ्युजन अनेकांचं झालं असणार आहे. सो I think हा पण मध्यम स्वरूपाचा प्रश्न होता. सो ओव्हरऑल जर इतिहास जर पाहिला तर मला असं वाटतं मध्यम स्वरूपाचे प्रश्न इतिहासामध्ये विचारले. जे सोपं आतापर्यंत विचारलं जात होतं इतिहासामध्ये, I think थोडंसं हार्ड झालं. थोडंसं गट बपेक्षा जर कम्पेअर केलं तर इतिहास थोडंसं मला वाटतं अवघड आहे. जे माझं मत आहे, सगळ्यांचं बाकीच्यांचं वेगवेगळं मत असू शकतं. सो मला इथे सोपे जर फक्त बघितले तर हा 1 2 3 4 4 प्रश्न मला सोपे वाटत आहेत आणि 4 मध्यम वाटत आहेत आणि 2 प्रश्न तर मला वाटतं की अवघड आहेत प्रश्न. सो ओव्हरऑल सोपा ते मध्यम असं म्हणेल मी. आता भूगोल बघूया. तर हे क्लोन संबंधीचं विचारले, I think हे थोडंसं अवघड आहे. त्यानंतर सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल सोपा आहे तो. हे जोड्या लावा हा थोडंसं इथे अवघड आहे, ज्याला थोडासा डीप आहे अभ्यास त्याला येण्यासारखं होतं आहे.
त्यानंतर मत्स्य संपदा योजना, थोडंसं इथे पण थोडंसं इथे मला वाटतं इथे पण ट्रिकी होता हा प्रश्न. केन बेटवा इथं पण थोडं अवघडच होता हा प्रश्न. त्यानंतर इलेक्ट्रिक वाहन धोरण हा पण खूप सोपा नव्हता. I think ज्यांनी थोडासा डीप अभ्यास केला आहे, चांगला अभ्यास केला आहे, त्यांना येऊ शकतो हा. त्यानंतर हा कोपनचा प्रश्न आहे, तो मला वाटतं यायला पाहिजे, आत्ताच आला होता गट बला पण. त्यानंतर हा थोडासा अवघड, चुकीचे विचारलं विधान, नेपाळ संबंधीचा हा प्रश्न होता. त्यानंतर थंड हवेच्या ठिकाणाचा एक प्रश्न आहे, सो तो सोपाच होता. आणि नद्यांबद्दल विचारलं, थोडंसं अवघड विचारलं त्यांनी तो प्रश्न, चुकीचं विधान ओळखायचं होतं. सो मला भूगोल थोडंसं अवघड वाटतंय. आणि जर आपण बघितलं गट बला जर गेल्या वेळेस प्रश्न होते भूगोल सोपे होते, त्यानंतर गट कचं थोडं अवघड झालं आणि गट बला अवघड झालं, तर आता पण अवघडच प्रश्न आलेले आहेत भूगोलचे. असं मला असं वाटतं भूगोलला थोडंसं डीप ते चालले आहे. सो 3-4 प्रश्न अजून इथे सोपे आहेत फक्त, आणि बाकी थोडंसं अवघडच इथे त्यांनी केलं आहे. सो मध्यमच म्हणेल मी याला पण, की इतिहास मध्यम, भूगोल पण मध्यम होता, सोपं तर नव्हतं. सो जरी वरून वाटले सोपे तरी पण फक्त काही जणांसाठी सोपे असतील. ओव्हरऑल जर आपण पाहिलं तर प्रश्न ते मध्यम स्वरूपाचे किंवा काही प्रश्न अवघड आणि सोपे असं म्हणजे डिवाईड झाले ते. सो इकॉनॉमी पाहूया. इकॉनॉमी मला वाटतं आता नीती आयोगचा प्रश्न विचारला आहे, तो सोपाच आहे. त्यानंतर दारिद्र्य समिती ते माहितीच असतं, हे सोपे प्रश्न आहेत. इकॉनॉमीला थोडं सोपे प्रश्न अलीकडच्या काळात येत आहेत. त्यानंतर 48 आणि 56चं औद्योगिक धोरण, नाबार्डची स्थापना विचारले, पुन्हा हे RBI ॲक्टवर प्रश्न, लोकसंख्या संक्रमण, त्यानंतर जनधन योजनेबद्दलचा प्रश्न आहे, नरसिंहन समिती, पुन्हा FRBM संबंधीचा प्रश्न, national food security mission. So तेच तेच टॉपिक विचारले. सो मला वाटतं थोडंसं पुन्हा इकडे जोड्या लावाबद्दल 14 वित्त आयोग वगैरे हे प्रश्न. हां, एका दुसरा प्रश्न त्यातला पुन्हा monetary policy, fiscal policy, I think लोकसंख्या धोरणावर प्रश्न विचारला आहे. सो ओव्हरऑल मला वाटतं इकॉनॉमिक जर पाहिलं तर सोपा प्रश्न होते इकॉनॉमिकचे. सो इकॉनॉमिक्सला 12, 13, 11, 12, 13 प्रश्न यायला हरकत नव्हती जर प्रामाणिकपणे अभ्यास केला तर. मला वाटतं जसं गट बला मार्क्स आलेत इकॉनॉमिक्सला आणि गट इकॉनॉमिक्सला मार्क्स येत आहेत गेल्या 2-3 मागच्या ज्या कंबाईन झाल्या एक्झाम आणि आता पण मार्क्स येतील असं वाटते. सो सोपा होता. सो आता करंट जर पाहूया, करंट गट बच्या तुलनेत मागच्या मला वाटतं 2-3 एक्झामच्या तुलनेत थोडंसं करंट सोपं आलं आहे. याच्याबद्दल काहीच म्हणजे कोणाचं दुमत नसणार आहे. हां, तर तुम्ही थोडंसं वाचलं पाहिजे, आपण जे अभ्यास केला आहे तर तिथं इथं कुठंतरी कामी आलं आहे ते. असे प्रश्न गट बला अपेक्षित होते, तिथं असे प्रश्न नाहीत आले, पण इथे काही ना काही प्रश्न आपण जे वाचलं त्याचं आलं आहे. हां, म्हणजे याचा अर्थ सगळेच्या सगळे प्रश्न येण्यासारखे नव्हते, पण सोपे होते प्रश्न काही, आपण वाचलं त्यातले आलेले आहेत, त्यामुळे म्हणतो मी कम्पॅरेटिव्हली सोपा होता. सो ओव्हरऑल मला असं वाटतं की करंट मध्यम होतं, पण हां, अर्थात ऑब्व्हियसली इतके अवघड प्रश्न विचारतायत, सो सोपाच म्हणू शकतो आपण त्याला. एशियनचा प्रश्न आहे, थोडा अवघड येतो. अजिंठा वेरूळ चित्रपट महोत्सव हा पण थोडासा वेगळा प्रश्न आहे. हां, आता हे प्रश्न इग्नोचा पहिल्या महिला कुलगुरू हे प्रश्न वाचलेला आहे अनेक वेळा. लाडकी बहीण प्रश्न, पुन्हा आवासाचा अधिकार हा पण येऊ शकतो. ई गव्हर्नन्सबद्दलचा पुरस्कार हा पण आपण वाचलेलाच असते. त्यानंतर निवडणूक आयोगाचा ॲप हा थोडा वेगळा आहे. पुन्हा लोकमान्य टिळक पुरस्कार हा पण आपण वाचलेला आहे. धनधान्य कृषी योजना हा पण चर्चेत होता. त्यानंतर हे डुरंड कपचा मला वाटतं थोडासा आउट ऑफ the box, थोडंसं जरा जास्त महत्त्वाची नाही आहे एवढी न्यूज ती, तिथलं विचारले आणि त्यात बी उपयोगिता विचारले. सो थोडासा अवघड केला तो, तोच एक अवघड प्रश्न आहे. त्यानंतर जागतिक शिखर परिषद हा थोडा अवघड आहे. त्यानंतर पद्मश्री थोडा अवघड आहे तो प्रश्न. AI anganwadi हे वाचलेलं असते आपण. आणि मिस वर्ल्ड, पुन्हा निसारबद्दल एक विचारलं आहे. सो मला वाटतं 8-9 प्रश्न येण्यासारखे होते करंटला. सो हां, आउट ऑफ येण्यासारखे नव्हते, एवढं सोपं नव्हतं, पण 8-9 प्रश्न येण्यासारखे होते जे की गेल्या गट बला नव्हते आणि या गट बला पण नव्हते. सो करंट अवघड होतं, त्या तुलनेत थोडं सोपं आहे, पण मध्यमच म्हणेल मी, सोपं नव्हतं. त्यानंतर पॉलिटी थोडेसे वेगळे प्रश्न विचारले. नगर क्षेत्र समिती, पुन्हा हे ग्रामसभेबद्दल वगैरे थोडंसं विचारलं आहे. त्यानंतर राज्यपालाबद्दल ते असतेच प्रश्न. पुन्हा हे आपले फंडामेंटल राईट्सबद्दलचे आर्टिकल, पोलीस पाटलांची नेमणूक थोडासा वेगळा प्रश्न आहे. त्यानंतर उच्च न्यायालयाबद्दल प्रश्न आहेत, शेड्यूलबद्दल प्रश्न आहे. सो हां, हे पुन्हा एक ट्विलाइट झोन कोणी म्हटलं आहे समवर्ती सूचीला, थोडासा वेगळा आणि अवघड आहे म्हणते तो प्रश्न. 44वी घटना दुरुस्ती, पुन्हा हे सचिव वगैरे संविधान सभेचे थोडंसं मध्यम स्वरूपाचं म्हणेल मी, आहे ते त्यात आहेत, पण थोडंसं एवढं पण सोपं नाही आहे. पुन्हा हे बिल संबंधीचा प्रश्न आहे. सो हायकोर्टचा अजून एक ते लक्षद्वीपबद्दल एक प्रश्न विचारला आहे. सो काही प्रश्न थोडेसे बलवंतराव मेहता समिती, त्यानंतर प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कोणत्या सूचीत आहे असा एक प्रश्न विचारला. आणि हां, हे संविधानाबद्दल एक प्रश्न विचारला आहे, संविधानाची अंमलबजावणीची तारीख वगैरे. सो असे प्रश्न आहेत. मला वाटतं थोडंसं ट्रिकी आहे, अवघड आहे, थोडंसं अवघडकडे झुकलं आहे, सोपं नव्हतं पॉलिटी. सो मला तरी सोपं नाही वाटलं. 11 वगैरे प्रश्न येऊ शकतात, 11-12पर्यंत, पण त्या गटबपेक्षा मला थोडंसं अवघड वाटलं.
तिथे जरा ज्याचा डीप अभ्यास होता त्याला येऊ शकत होता. इथे थोडंसं जरा आउट ऑफ the box आणि थोडेसे वेगळ्या प्रश्न विचारले. हां, जर चौफेर जर असं वाचन वगैरे असेल, माहिती असेल, पोलीस पाटलाची नियुक्ती वगैरे असेल, जरा थोडंसं अभ्यास असेल तर मला वाटतं येऊ शकतात तसे प्रश्न. तो पण मला वाटतं, मला मध्यम वाटते, पॉलिटी सोपं वाटत नाही याच्यामध्ये. सायन्सचे प्रश्न बघूया. त्यानंतर जलविद्युत केंद्राबद्दल विचारले, सो हा सोपा होता. त्यानंतर हे बिलासंबंधीचा प्रश्न आहे, हा पण येण्यासारखा होता, PYQ आहे. त्यानंतर हे किरणाबद्दलचा प्रश्न आहे. पुन्हा पितळबद्दल प्रश्न आला आहे, हा PYQ अनेक वेळा राहिले तसे प्रश्न. त्यानंतर हे मेलाकाईट त्याबद्दल विचारलं आहे. पुन्हा हे कॅल्शियम क्लोराईडबद्दल एक प्रश्न आहे. मला वाटतं हे येण्यासारखे प्रश्न यातले बरेच. सो पुन्हा हे निडारियामध्ये त्यासंबंधी एक प्रश्न विचारला. त्यानंतर कांगारूबद्दल प्रश्न आहे, मलेरियाबद्दल एक प्रश्न विचारला होता. सो यातले काही प्रश्न येण्यासारखे आहेत, काही प्रश्न थोडेसे थोडे अवघड आहेत. पुन्हा हे रायझोबियम, शेंगावर्गीय पिकं त्यांच्याबद्दल एक प्रश्न आला होता. पुन्हा भुईमुगावर टिक्का डिसीज हा प्रश्न पण रिपीट झाला आहे. आत्ताच मला वाटतं गट बला पण विचारला आहे आणि म्हणजे आत्ताच गेल्या काही परीक्षांमध्ये 2-3 वेळा प्रश्न आला आहे तो प्रश्न. सो हा प्रश्न तर यायलाच हवा होता. त्यानंतर रक्त गोठण्यास प्रतिबंध करणारे नैसर्गिक औषध त्यासंबंधी एक प्रश्न विचारला. सो ओव्हरऑल येण्यासारखे होते काही प्रश्न याच्यामध्ये. मला वाटतं 10 प्रश्नापर्यंत सायन्सला जाण्यासारखं होतं आणि कम्पॅरेटिव्हली सोपे प्रश्न होते. जोड्या लावा, प्लाझ्मा, कम्पॅरेटिव्हली सोपे प्रश्न होते मला वाटतं सायन्सला. म्हणजे मला वाटतं गेल्या 2-3 एक्झाममध्ये थोडंसं सायन्सला बऱ्यापैकी होतं, अजून थोडं सोपं झालं याच्यामध्ये 2-3 प्रश्न तरी. सो 10 प्रश्नापर्यंत, 9-10 प्रश्नापर्यंत येण्यासारखं होतं. कम्पॅरेटिव्हली सोपं आहे सायन्स, म्हणजे आउट ऑफ नाही परंतु कम्पॅरेटिव्हली सोपं जरी असलं तर ओव्हरऑल मी याला मध्यम म्हणेल. सो सायन्स पण मध्यम, अवघड नव्हतं सायन्स. मॅथ बघूया, मॅथ आणि रिझनिंग. तर मॅथमध्ये त्यानंतर हे हां, हे मिश्रणाचं थोडंसं मला वाटतं ते अवघड होतं, पण ते जर सोडला आणि बाकी जास्त काय अवघड नव्हतं. 1-2 प्रश्न, ते सिम्प्लिफिकेशनचा एक प्रश्न म्हणेल तो एखाद्या वेळेस अवघड गेला असेल. तर बाकी मॅथमध्ये काही अवघड वाटलं नाही मला, 1-2 प्रश्न फक्त. आणि एक लेंदी प्रश्न होता, जर टाईम पुरला असेल तर तो येत होता. शेवटचा तो प्रश्न आपला राणी आणि सुरेश एक जोडपे आहे, तो लेंदी प्रश्न होता पण येण्यासारखा होता, पण टाईम पाहिजे होता त्याला. ज्याला टाईम पुरला त्याला तो आला असेल, परंतु तो लेंदी होता. सो तो एक प्रश्न आणि अजून एका दुसरा. सो 15 एक प्रश्न तर दोन्ही मिळून मला वाटतं जर पेपर कव्हर झाला असेल तर याला काहीच अडचण नव्हती. 15 प्रश्न येणं अपेक्षित होतं या पेपरला. सो गणित आणि रिझनिंग पहिल्यांदाच मला असं वाटतं की थोडंसं सोपं होतं. सो सोपं म्हणेल मी, मध्यम पण म्हणणार नाही, याचं कारण पेपर कव्हर होण्यासारखा होता, लेंदी नव्हता खूप जास्त, जसा गट बचा होता. गट क, गट ब पेक्षा थोडासा मला वाटतं हा सोप्या कॅटेगरीतला पेपर आहे कम्पॅरेटिव्हली. सो ओव्हरऑल याच जास्त अवघड मला भूगोल आणि इतिहास हे थोडेसे मला वाटतं मध्यम आणि अवघडकडं झुकलेले आहेत, जे की म्हणजे नॉर्मली ते सोपे असतात आणि पॉलिटी पण थोडंसं मला अवघड वाटलं. तर याच्यामध्ये सो या पद्धतीने मला असं वाटतं की असे मार्क्स तुमचे यायला पाहिजे होते. आणि हे माझं मत आहे, मला असं वाटलं पेपर मी स्वतः दिला आहे आणि तुम्हाला पण कसा वाटला ते तुम्ही सांगू शकता आणि तुमचं पण मतं सांगा, कसा गेला तुम्हाला, कोणता विषय अवघड गेला आणि कशा पद्धतीने तुमचा म्हणजे अनुभव होता एकूणच.